आधी पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकली, मग कोयत्याने गळ्यावर सपासप वार करून संपवलं. खून करून आलोय, मुलींकडे लक्ष द्या. पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकून केले वार. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील भादोले गावात प्रशांत पाटील आणि त्यांची पत्नी रोहिणी पाटील हे दाम्पत्य आपल्या दोन मुलींसह वास्तव्यास होते. 8 वर्षापूर्वी प्रशांतचा विवाह वाळवा तालुक्यातील ढवळी गावातील रोहिणीशी झाला होता. त्यांना 6 आणि 3 वर्षांच्या दोन मुली आहेत. प्रशांतचा गावी दुचाकी दुरुस्तीचा व्यवसाय असून गेल्या काही दिवसांपासून दाम्पत्यामध्ये वाद सुरू होते. दरम्यान रोहिणीचे वडील आजारी असल्यामुळे ती वारंवार माहेरी ढवळी येथे जात होते. दरम्यान रोहिणीचे वडील आजारी असल्यामुळे ती वारंवार माहेरी ढवळी येथे जात असे. घटनेच्या दिवशी दुपारी प्रशांत आणि रोहिणी दोघे दुचाकीवरून ढवळीला जाऊन सायंकाळी गावाकडे परतत होते. रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास वाणा नदीचा पूल ओलांडून गावाजवळील ओढ्याजवळ प्रशांतने दुचाकी थांबवली. अचानक त्याने रोहिणीच्या डोळ्यात चटणी टाकून कोयत्याने तिच्यावर सपासप वार केले. रोहिणीने जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, हातावर वार झेलले, पण अंधार आणि निर्मनुष्य ठिकाणामुळे तिला मदत मिळाली नाही. प्रशांतच्या सततच्या हल्ल्यामुळे तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. त्यानंतर तेथून भादोले येथे येऊन त्याने गावातील लोकांना पत्नीचा खून केल्याचे सांगून मुलींकडे लक्ष द्यावा, मी आता 5-6 महिने येणार नाही असे सांगून पळून गेला होता. या घटनेने गावात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे व अन्य पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा रात्री उशिरापर्यंत सुरू होता. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. संशयित आरोपी प्रशांत पाटील याला रात्री उशिरा पोलिसांनी ताब्यात घेतले.